नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संस्थेने 26 नोव्हेंबर दहशतवादी हल्ल्यात देशाच्या संरक्षणार्थ शहीद झालेल्या देशांच्या सुपुत्रांच्या स्मरणार्थ आणि संविधान दिवस निमित्त रक्तदान शिबिर दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी मसिहा चौक सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मसिहा चौक, मोदी, सोलापूर येथे तसेच सोलापूर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले होते. सदर शिबिर अंतर्गत गरीब व गरजवंतांना वर्षभरामध्ये संस्थेच्या वतीने विनामूल्य रक्ताचे पॅकेट्स पुरवले जातात. शिबिराची सुरुवात माननीय श्री आनंद तिट्टे व नगरसेविका कामिनी आडम, रणजित भंडारे हस्ते शहीदांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आले. संस्थेचे संस्थापक माननीय अमित मंचले यांनी सदर शिबिरात यावर्षी देखील रक्त संकलनात नवा उच्चांक 275 आपण गाठू शकलो अशी माहिती दिली व सदर शिबिरी यशस्वीरित्या पार पाडण्यास कारणीभूत सुरेश फरड, सुनील काडे, अजय भंडारी, प्रमोद कुरकल्ली, रवी भंडारे, टायसन जगले, संपत जग्गम, महेश कंपली, संजय साळवे, टोनी जगले, सिमोल परम पोगुल, जॉन्सन रमजिते, नातन बुर्ले, सिमोन पोगुल, गौतम जगले, राजू बळगेरी तसेच सोलापूर ब्लड बँक, मसिहा तरुण मंडळ, सहकारी मित्र वर्ग व सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले.